क्रिस्पी कसा बनवायचा, खूप छान असा सॉफ्टी कसा बनवायचा. तर मेंदूवड्यासाठी सुद्धा मी हे जे दोन डब्बे आहेत छोटेवाले डब्बे, तर हा एक मी डब्बा घेतलेला आहे. तर तुम्हाला जसं तुमच्या घरात जशी फॅमिली असेल तुम्ही तसं घेऊ शकता. तर माझ्याकडं कसं आम्ही तिघच जण आहे, त्याच्यामुळं आम्ही काय जास्त घेणार नाही. तर आता हा एक डब्बा घेतलेला आहे. ती डाळ कशी फुगणार आहे, तर आता याच्यावरून थोडंसंच मी अर्धा डब्बा अजून टाकणार आहे, म्हणजे दीड डब्बा मी घेणार आहे. तर पाहू शकता मी अजून अर्धा डब्बा घेतलेला आहे, कारण का हे जे आता फुगेल ना तर खूप छान असं हे होईल. तर आता हे मी असं छान असं हे करणार आहे. डाळ असं छान 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग त्याला पाणी टाकून एक 5 ते 6 तास भिजवून द्यायचे आहे आणि मग आपल्याला ते वाटून हे करायचे आहे. तर हे जे तुम्ही पाणी पाहू शकता, हे डाळीचं हे सफेद सफेद पाणी असं पावडर वगैरे असते त्याला, त्याच्यामुळं डाळ ही स्वच्छच धुवून घ्यायची. मी आता हे 2 पाण्याने धुवून सुद्धा पाहू शकता तुम्ही, अजून पण सफेद पाणीच निघत आहे. तर हे असं पूर्ण हे करायचं. अजून जेवढं पाणी स्वच्छ होत नाही तोपर्यंत डाळ धुवून घ्यायची आपल्याला. तर पाहू शकता मी त्याला जवळजवळ 6 ते 7 पाण्याने धुतले तेव्हा एवढं असं तरी पाणी अजून हे दिसते. तर असं आता मी एवढं स्वच्छ पाणी डाळ आपल्याला त्या पाण्यातून दिसली पाहिजे, असं धुवून घ्यायची आहे स्वच्छ, कारण का त्याला खूप पावडर वगैरे असते डाळींना. त्याच्यामुळे कधी पण करताना ना डाळी वगैरे स्वच्छ, तांदूळ पण स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला इडली वगैरे करत म्हणजे काही असं वास वगैरे लागणार नाही. तर आता हे जे आहे ते मी आता ह्याला झाकून ठेवणार आहे आणि ते संध्याकाळी 5 ते 6 वाजता, मी 5 वाजता मग वाटून लगेच मेंदूवडे आपण बनवू शकतो. म्हणजे आपली डाळ जेवढी भिजेल तेवढे ते आपल्याला छान लागतात. तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा म्हणजे मेथी वगैरे पण टाकू शकता, नाही टाकली तरी काही प्रॉब्लेम नाही, ज्याला आवडत असेल त्याने टाका. मी टाकते, पण आता मी टाकलेलं नाही, आता माझ्याकडे नाही आहे म्हणून. तर मेथीने कसं होतं, एकदम मेंदूवडा आपला छान असं सॉफ्ट पण होतो, कुरकुरीत होतो त्याच्या. आणि मेथीने खूप सारे फायदे पण होतात. मेथीने आपलं म्हणजे आपल्याला काही त्रास पण होत नाही तेलकट वगैरे खाल्लं तर, त्याच्यामुळे. तर आता हे मी असंच बाजूला ठेवणार आहे.
आणि ते पण बेटर आता मी झाकून ठेवलेलं आहे. तर आता मी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला बनवेन तेव्हा मी तुम्हाला दाखवेन मेंदू वडा आणि इडली किंवा डोसे कसे बनतात ते. म्हणजे एवढ्या प्रमाणात असे प्रमाण अंदाजे घेतलं तर कसं बनतं हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत इडली. इडलीसाठी म्हणजे परफेक्ट पीठ कसं म्हणजे परफेक्ट सामान कसं घ्यायचं, म्हणजे कितीला किती अंदाजे प्रमाणे घ्यायचं हे तुम्हाला दाखवणार आहे. तर हे मी रात्री 3 वाट्या तांदूळ घेतलं होतं. तर कोणतेही वाटी घ्या, 3 वाट्या तांदूळ घेतलं ना, तेही आपलं रेशनिंगचं तांदूळ घेतलेलं आहे. दुसरं कोणतं बासमती वगैरे दुसरं कोणतंही नवीन तांदूळ वापरायचं नाही. रेशनिंगचा जुनावाला तांदूळ असतो तो वापरायचा आहे. तर काल मी ह्याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून मग पाण्यात ठेवलं होतं. आत्ता पण मी 2 पाण्याने याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं, 3 वाट्या आहे. त्याचबरोबर इथं मी घेतलेले आहे याची डाळ घेतलेली आहे, सफेद उडीद डाळ घेतलेली आहे. तर उडदाची डाळ 3 वाट्यांना 1 वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. आणि याच्याबरोबर मी थोडंसं याच्यामध्ये चण्याची डाळ टाकली आहे, चमचाभर चण्याची डाळ टाकलेली आहे. त्याचबरोबर याच्यात मेथ्यासुद्धा मी अर्धा चमचा मेथी टाकलेली आहे. मेथ्यांनी आपली जी इडली वगैरे आहे ना ती खूप सॉफ्ट होते, स्पंजी होते, म्हणजे कडक वगैरे होत नाही, खूप सॉफ्ट होते. त्याच्यासाठी मेथी टाकायची आणि थोडीशी. तर ह्याच्यात तुम्ही डोसेसुद्धा छान होतात, कुरकुरीत होतात, कडक होत नाही. तर आता हे जे पाणी आहे हे पाणी आपल्याला ओतून द्यायचं नाही आहे. याचं जे डाळीचं जे पाणी आहे, डाळसुद्धा मी काल 2 ते 3 पाण्यांनी स्वच्छ धुवून मग त्याच्यामध्ये दुसरं पाणी मी टाकलेलं आहे. तर आता हे जे पाणी आहे हे पाणी आपल्याला ओतून नाही द्यायचं, ह्याच पाण्यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी ही डाळ टाकायची नाही आहे. तर त्याचबरोबर मी आता 1 वाटी पोहे घेतलेले आहे. ज्या वाटीने आपण याची डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने आपण पोहे घेतलेले आहे. तर पोहे आपल्याला जेव्हा हे वाटायचं आहे तेव्हा आपण हे पोहे सकाळी भिजत घालायचे आहे, रात्री भिजत घालायचे नाही पोहे. पोहे आता एक पाण्याने धुवून घ्यायचे स्वच्छ असं, आणि मग त्याच्यामध्ये आपण जेव्हा हे वाटतो तेव्हा त्याच्यामध्ये हे पोहे सुद्धा वाटायचे आहेत आपल्याला. आता तुम्हाला मी आज दाखवणार आहे कसं म्हणजे बेटर बनवायचं आणि किती प्रमाणात मोजणी माप घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं परफेक्ट असं इडली किंवा डोसे होऊ शकतात. आणि तुम्हाला आज मेंदूवड्याचं पण मी दाखवणार आहे कसं बनवायचं ते मेंदूवड्याचं. तर आपल्याला आता हे जे तांदूळ आहे हे तांदूळ आपल्याला त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे, थोडं थोडं करून वाटायचं आहे.
तर पाहू शकता, असं जे बेटर आहे एकदम पातळ बनवा, आपल्याला बारीक बनवायचं आहे, जेणेकरून आपली इडली आहे ती आपल्याला अशी कडक होणार नाही. आपली इडली पातळ असं एकदम सॉफ्ट बनवायचं आहे. तर आता हे सर्व मी वाटून घेते. तर आता आपल्याला हे थोडंसं तांदूळ राहिलं तर त्याच्यामध्येच मी हे वाटून घेणार आहे. पोहे टाकलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आता पोहेसुद्धा असेच बारीक वाटून घेतले आहे. तर आता ही डाळसुद्धा पाहू शकता, मी अशी बारीक वाटलेली आहे. डाळ पण बारीकच वाटून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता हे आपलं सगळं मिश्रण वाटून झाले. आता आपण एकत्र त्याला मोठ्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे काढून, कारण का ते जर आपण 5 ते 6 तास जर आपण आंबवायला ठेवलं तर ते फुगतं पीठ, त्याच्यामुळे त्याला मोठ्या भांड्यात ठेवायचं आहे. तर आता जे आहे हे सर्व आता मी मिक्स केलं आहे, असं पूर्ण मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचाभर मीठ टाकणार आहोत. मिठाने कसं पीठ फुगतं आणि फुलतं सुद्धा, त्याच्यामुळे त्याच्यात सोडा वगैरे काही टाकायची गरज पडत नाही. आपलं पीठ 5 ते 6 तास आपण छान असं परमनंट करून ठेवलं ना तर खूप छान असं फुगलं जातं. तर असं मोठा भांडं घ्यायचं, मोठ्या भांड्यातच ठेवायचं, जेणेकरून पीठ हे 6 ते 7, 5-6 तास ते जे फुगलं जातं त्याच्यामुळे ते पूर्ण वरती येतं आणि छान असं फुगलं जातं. त्याच्यामुळे आपण हे पूर्ण असं फेटायचं आहे. तर आता आपण याच्यात हा चमचाभर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून आपल्याला झाकून ठेवून द्यायचं. हे पूर्ण आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला मेंदूवडासुद्धा म्हणजे कसं हे बनवायचा, क्रिस्पी कसा बनवायचा, खूप छान असं सॉफ्टी कसा बनवायचा, तर मेंदूवड्यासाठी सुद्धा मी हे जे 2 डब्बे आहेत छोटेवाले डब्बे, तर हा एक मी डब्बा घेतलेला आहे. तर तुम्हाला जसं तुमच्या घरात जशी फॅमिली असेल तुम्ही तसं घेऊ शकता. तर माझ्याकडं कसं आम्ही तिघच जण आहे, त्याच्यामुळे आम्ही काय जास्त घेणार नाही. तर आता हा एक डब्बा घेतलेला आहे. ती डाळ कशी फुगणार आहे, तर आता याच्यावरून थोडंसंच मी अर्धा डब्बा अजून टाकणार आहे, म्हणजे 1.5 डब्बा मी घेणार आहे. तर पाहू शकता मी अजून अर्धा डब्बा घेतलेला आहे, कारण का हे जे आता फुगेल ना तर खूप छान असं हे होईल. तर आता हे मी असं छान असं हे करणार आहे. डाळ असं छान 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग त्याला पाणी टाकून एक 5 ते 6 तास भिजवून द्यायचे आहे आणि मग आपल्याला ते वाटून हे करायचं आहे. तर हे जे तुम्ही पाणी पाहू शकता, हे डाळीचं हे सफेद सफेद पाणी असं पावडर वगैरे असते त्याला, त्याच्यामुळं डाळ ही स्वच्छच धुवून घ्यायची. मी आता हे 2 पाण्याने धुवून सुद्धा पाहू शकता तुम्ही, अजून पण सफेद पाणीच निघत आहे. तर हे असं पूर्ण हे करायचं. अजून जेवढं पाणी स्वच्छ होत नाही तोपर्यंत डाळ धुवून घ्यायची आपल्याला.
तर पाहू शकता, मी त्याला जवळजवळ 6 ते 7 पाण्याने धुतले तेव्हा एवढं असं तरी पाणी अजून हे दिसते. तर असं आता एवढं स्वच्छ पाणी डाळ आपल्याला त्या पाण्यातून दिसली पाहिजे, असं धुवून घ्यायची आहे स्वच्छ, कारण का त्याला खूप पावडर वगैरे असते डाळींना. त्याच्यामुळे कधी पण करताना ना डाळी वगैरे स्वच्छ, तांदूळ पण स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला इडली वगैरे करत म्हणजे काही असं वास वगैरे लागणार नाही. तर आता हे जे आहे ते मी आता ह्याला झाकून ठेवणार आहे आणि ते संध्याकाळी 5 ते 6 वाजता, मी 5 वाजता मग वाटून लगेच मेंदूवडे आपण बनवू शकतो. म्हणजे आपली डाळ जेवढी भिजेल तेवढे ते आपल्याला छान लागतात. तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा म्हणजे मेथी वगैरे पण टाकू शकता, नाही टाकली तरी काही प्रॉब्लेम नाही, ज्याला आवडत असेल त्याने टाका. तर मी टाकते, पण आता मी टाकलेलं नाही, आता माझ्याकडे नाही आहे म्हणून. तर मेथीने कसं होतं, एकदम मेंदूवडा आपला छान असं सॉफ्ट पण होतो, कुरकुरीत होतो त्याच्या. आणि मेथीने खूप सारे फायदे पण होतात. मेथीने आपलं म्हणजे आपल्याला काही त्रास पण होत नाही तेलकट वगैरे खाल्लं तर त्याच्यामुळे. तर आता हे मी असंच बाजूला ठेवणार आहे आणि ते पण बेटर आता मी झाकून ठेवलेलं आहे. तर आता मी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला बनवेन तेव्हा मी तुम्हाला दाखवेन मेंदू वडा आणि इडली किंवा डोसे कसे बनतात ते. म्हणजे एवढ्या प्रमाणात असे प्रमाण अंदाजे घेतलं तर कसं बनतं हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला माहिती आहे की मी सकाळी डाळ भिजत घातली होती, तर डाळ पहा किती छान अशी एकदम मस्त फुगली आहे. ही डाळीचे असे असे दोन हे झाले पाहिजे, म्हणजे अशी डाळ फुटली पाहिजे तर बोलायची की डाळ छानपैकी अशी भिजलेली आहे छान आपली. तर पाहू शकता तुम्ही, पाहू शकता डाळ किती छान अशी भिजली आहे. आणि पाणी आता हे आपण ओतून याच्यामध्ये पाणी ओतून नाही काढलं, हेच पाण्यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचे आहे. जास्त पाणी टाकायचं नाही वाटताना, जेवढं आहे एवढ्या याच्यातच करायचं आहे. तर इथं मी थोडंसं थोडंसं वाटून घेतलेलं आहे. तर पाहू शकता हे बेटर जे आहे असं ठेवायचं आहे. नंतरला आपण थोडं थोडंसं असं पूर्ण वाटून झाल्यावरती थोडंसं पाणी टाकणार आहोत, अगदी पातळ बनवायचं नाही आपल्याला. आता इथं मी जेव्हा वाटते, आता हे दुसरं वाटण घेतलेलं आहे मी डाळीचं. तर इथं मी काय केलं आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहे. आणि आता ह्या डाळीमध्ये मी एकदा फिरवून घेणार आहे, एकदाच टाकायचं आहे. नंतरला मग ते थोडीशी डाळ राहिलेली आहे ती थोडी वाटून घ्यायची आहे, म्हणजे आपलं बेटर तयार होईल. तर तुम्ही पाहू शकता आता एक छान असं आपलं झालेलं आहे. मी मोठ्या भांड्यात काय घेतलं आहे कढईमध्ये, तर मला हे मिक्स करायचं आहे. आता पूर्ण मिक्स करून घेणार आहे मी, चांगलं फेटून घ्यायचं आहे. याच्यात आता मी 1 चमचा मीठ टाकणार आहे.
तर हे जे आहे हे असं छान असं फेटून घ्यायचं सगळं असं, कारण का जे आपण वाटलेली मिरची आहे ते आपल्या याच्यात मिक्स झाले पाहिजे. मी याच्यात 1 चमचा भर मीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या म्हणजे कोण कसं खातं त्याच्यावरती म्हणजे मीठ टाका. तुम्ही अर्धा चमचा टाकला तरी चालेल, एक टाकला तरी चालेल, पण खारट नाही झालं पाहिजे याच्या अंदाजानुसार टाका. तर पाहू शकता मी एकच म्हणजे किती वाटी डाळ घेतली होती तुम्हाला तर तुम्ही पाहिलंच असेल. तर एका वाटीचं पाहू शकते एवढे. आता तरी मी याच्यामध्ये 15 ते 20 मेंदूवडे बनवू शकेल एवढं मी म्हणजे एवढं मी हे करणार आहे. <clears throat> होऊन जातील माझे 15 ते 20 आरामशीर मेंदूवडे होतील. आणि हेच ते 15 ते 20 आपण बाहेर जे वडे जर घेतले तर मला माझ्या अंदाजे काहीतरी मेंदूवडा एक 10 रुपयाचे 3 का ते छोटे छोटे असतात 10चे 3 भेटतात. आणि असा एक जो आहे तो 10 का 15 रुपयाला एक मोठा मेंदूवडा 15 रुपयाला का काहीतरी 12 का 15 रुपयाला एक मेंदूवडा आहे. तर हे असं आता हे पीठ जे आहे आता हे माझं झालेलं आहे सर्व. तर आता इथं मी हे पूर्णपणे आता हे सगळं बॅटर रेडी आहे माझं. आता हे झाकून ठेवणार आहे मी. तर तुम्हाला माझं हे जे म्हणजे प्रोसेस म्हणजे जी आहे मी कसं किती मोजमाप घेतलं कसं हे केलं आहे, तर त्याचं तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे खेड्याकडची मुलगी. तुम्हाला जर माझा रेसिपी आवडत असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. जर मी अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर चला वडे झालेले आहेत तुम्ही पाहू शकता. तर परफेक्ट वडे असे बनवायचे, कारण का जेव्हा तुमचे पीठ जास्तीत जास्त छान भिजलेलं असेल तेव्हा तुमचे वडे असे छान होऊ शकतात. तर एकदम क्रिस्पी पण होतात आणि तेल पण नाही राहत त्याला. तर पाहू शकता.